मंत्रिमंडळामध्ये खांदेपालट झालेला आहे. कृषी मंत्रीपद हे Manikrao kokate यांच्याकडे होतं, मात्र आता तेच खातं दत्तात्रय भरणे यांना देण्यात आलेलं आहे. मात्र दत्तात्रय भरणे यांच्या समोरची वाट सुद्धा तितकीच खडतर असेल. दुसरीकडे Manikrao kokate आता क्रीडा मंत्री असतील आणि त्याच्यावरूनच आता विरोधकांनी जोरदार टोलेबाजी करण्यास सुरुवात केलेली आहे. रमी खेळणं सुद्धा आता काही दिवसांनी ऑलिम्पिकमध्ये येईल असा त्यांचा दावा आहे, तर अशी टोलेबाजी सुद्धा रंगलेली आहे. यातच अंबादास दानवे यांनी एक कविता सुद्धा केली आहे, आपण पाहूयात.
इसकी टोपी उसके सर. कृषी मंत्री क्रीडा मंत्र्यांची अदलाबदल. कोकाटे क्रीडा मंत्री, विरोधकांचे जोरदार सिक्सर.
म्हणजे मला वाटतं अजूनही रमी हा ऑलिम्पिकमध्ये आलेला नाही आहे.
रमी राव यांना ही जबाबदारी दिली जाते.
क्रीडा मंत्र्याचा आदर्श घेऊन मुलं क्रीडापटू बनतात. कोकाटेंच्या रमीचा आदर्श घेऊन तुम्ही जुगारी बनवणार आहात का?
ही थातुरमातुर कारवाई आहे.
विधान भवनात रमी खेळणाऱ्या Manikrao कोकाटेंना चांगलाच दणका बसलाय. कोकाटेंकडचं कृषी खातं काढून घेण्यात आलं. आता Manikrao kokate क्रीडा मंत्री असतील, तर क्रीडा मंत्री असलेल्या दत्ता भरणेंचं प्रमोशन करत त्यांच्याकडे कृषी खातं सोपवण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या चर्चेनंतर रात्री उशिरा हा निर्णय झाला.
जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता. त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे, त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आले.
Manikrao कोकाटेंची कृषी मंत्री पदाची अवघी 7 महिन्यांची कारकीर्द वादग्रस्तच राहिली. शेतकऱ्यांबाबतची वादग्रस्त विधानं आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना विधिमंडळात फोनवर चक्क रमी खेळत बसणं कोकाटेंना अखेर भोवलंय. एवढं सगळं होऊनही मंत्रिपद वाचलं हे कोकाटेंचं नशीबच. त्यामुळे हा निर्णय मान्य करण्यावाचून कोकाटेंकडे दुसरा पर्यायच उरलेला नाही.
माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार आहे. दुसऱ्या बाजूला दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, अत्यंत मोठा शेतकरी आहे, जाणकार शेतकरी आहे. त्यांच्याकडे हे खातं सोपवल्यामुळे त्या खात्याला निश्चितपणे न्याय मिळेल.
Manikrao कोकाटेंना कृषी मंत्री पदावरनं हटवल्यानंतर शेतकरी पुत्र असलेल्या दत्ता मामा भरणेंना कृषी खात्याची लॉटरी लागली आहे.
एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय, याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो. आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून, या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
मंत्रिमंडळातल्या या फेरबदलावर विरोधक नाखुश आहेत. रमी खेळणाऱ्या कोकाटेंना क्रीडा मंत्री केल्यानं विरोधकांनी जोरदार टोलेबाजी केली आहे.
काल कोकाटेंचं खातं बदललंय, म्हणजे पुन्हा त्यांना एक प्रकारे सूटच दिलेली आहे की तुम्ही काही करा. आता कोकाटेंना दिलंय कुठलं खातं? क्रीडा मंत्री. क्रीडा मंत्र्याचा आदर्श घेऊन मुलं क्रीडापटू बनतात. कोकाटेंच्या रमीचा आदर्श घेऊन तुम्ही जुगारी बनवणार आहात का? एक तर क्रीडा म्हणजे मला वाटतं अजूनही रमी हा ऑलिम्पिकमध्ये आलेला नाही आहे की क्रीडा मंत्र्यांचा आदर्श घेऊन तुम्ही अजून काही क्रीडापटू तयार कराल.
जे रमी रावांना नवीन जबाबदारी दिली आहे त्याचा मी जाहीर निषेध करते. म्हणजे एकीकडे देशामध्ये सगळ्या राज्यांमध्ये खेलो इंडिया इम्प्लिमेंट होत आहे आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये रमी राव यांना ही जबाबदारी दिली जाते. खेळ असेल, मायनॉरिटीज असतील, या सगळ्यांचे इश्यू अतिशय गंभीर असतात.
की तुम्ही रमी खेळता का, चला मग आता क्रीडा विभागाची जबाबदारी सांभाळा. आणि रमी या खेळाला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता द्या, त्याला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभागी करा, त्याला एशियाड स्पर्धेमध्ये सहभागी करा आणि आता रमी खेळणाऱ्या माणसाला शिवछत्रपती पुरस्कार आणि द्रोणाचार्य पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे द्या. ही त्यांच्याकडून असणारी आता या सरकारची अपेक्षा आणि त्याकरता त्यांना बहुतेक क्रीडा खातं दिलं असावं.
माणिकरावांना क्रीडा खातं मिळताच ठाकरे गटाच्या अंबादास दानवेंना एक कविताच सुचली आहे. विकुनी टाका खेळणे भंगाराच्या गाडीवर, नवे मंत्री देणार पत्त्यांचे कॅट आता डझनावर. शेतकऱ्यांची झाली आता खेळाडूंची उपेक्षा, पदक नाही रम्मीकडूनच बक्षिसांची अपेक्षा.
माफी मागा पुन्हा बरळा हा फंडा चांगला, डर कशाला कोणाचा, बॉस वर्षा बंगल्यावर बसला. वेडे वाकडे बोलणे वागणे टिकवी मंत्र्यांचा ताज, आता नको मैदान रमी खेळायला बसा महाराज. Manikrao kokatena आता क्रीडा खात्यावर समाधान मानावं लागणार आहे. मात्र दत्तात्रय भरणेंवरची जबाबदारी चांगलीच वाढली आहे, कारण कृषी खातं आणि वाद यांचं कायमच नातं राहिलंय. Manikrao kokate यांना कृषी खातं मिळालं आणि 7 महिन्यातच माणिकरावांची उचलबांगडी झाली. धनंजय मुंडे आधी कृषी मंत्री होते, त्यांच्या कारकिर्दीतले निर्णयही वादग्रस्त राहिले. मुंडेंना नंतर दुसरं खातं मिळालं, मात्र त्यांचं मंत्रिपद गेलं. अब्दुल सत्तारांना कृषी खात्यानंतर पणन खातं मिळालं, मात्र नंतरच्या निवडणुकीत त्यांना कोणतंही मंत्रिपद मिळालं नाही. दादा भुसेंचं कृषी मंत्रिपद शाबूत राहिलं, मात्र अनेक निर्णय वादग्रस्त ठरले. सध्याही दादा भुसे वादात अडकलेत. भाजपचे अनिल बोंडे कृषी मंत्री होते, नंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. भाजपच्या एकनाथराव खडसेंकडेही कृषी खातं होतं आणि नंतर खडसेंचं मंत्रिपद गेलं. शेतकऱ्यांच्या अपेक्षा, मालाला भाव, सरकारची तिजोरी या सगळ्याचा ताळमेळ साधत मामा भरणेंना कारभार करावा लागणार आहे. माणिकरावांच्या रमी खेळण्यानं शेतकऱ्यांमध्ये रोष होता, विरोधकही आक्रमक होते. मात्र 7 महिन्यात 2 मंत्र्यांची विकेट सरकारला परवडणारी नव्हती. त्यामुळे अखेर मंत्र्यांच्या टोप्यांची अदलाबदल करून सरकारनं कारवाई केल्यासारखं दाखवलंय. कोकाटे आत्ता तरी धडा घेतील आणि यापुढे खेळ मांडणार नाही अशी अपेक्षा आहे. Bureau report, NDTV Marathi.